बातमी नागपुरातून. नागपुरातील धक्कादायक घटना समोर आली आहे. ईव्हीएम घेऊन जाणाऱ्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. congress कार्यकर्त्यांनी तोडफोड केल्याचा आरोप करण्यात आला आहे. तर नागपूरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. ईव्हीएम मशीन घेऊन जाणाऱ्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. दिवसभर मतदान झाल्यानंतर याच गाडीमधून ईव्हीएम मशीन घेऊन जात होते, मात्र त्याच वेळेस काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या गाडीची तोडफोड केल्याचा प्रकार हा समोर आला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्या सोबत जोडलेत. हितेश, नेमका काय प्रकार घडलाय, त्यानंतर काय कारवाई करण्यात आली आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर मध्य नागपूर मधलं मधील ही घटना आहे आणि त्यामध्ये ईव्हीएम मशीन घेऊन जाणारी जी टवेरा गाडी फोर व्हीलर होती त्या गाडीची तोडफोड करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर जे आहे मध्य नागपूर क्षेत्रात तीन जे किल्ला परिसर बूथ आहे त्या बूथ क्रमांक क्रमांक जो आहे दोनशे अडुसष्ट मधून संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान ही गाडी निघाली होती, ईव्हीएम मशीन घेऊन निघाली होती. तेव्हा त्यानंतर जे आहे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी असेल किंवा कार्यकर्त्यांनी असेल यावर हल्ला केल्याची जी प्राथमिक आपल्याला माहिती मिळत आहे. आणि त्यानंतर त्या टवेरामध्ये जे काही निवडणूक अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील आणि ती गाडी असेल किंवा ती मशीन असेल त्या गाडीतली, त्या सगळ्यांना जे आहे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि ते सुरक्षित ते ठेवण्यात ठेवण्यात आलेलं आहे अशी सुद्धा आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे.
ठीक आहे,
आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर काहीतरी सीसीटीव्ही फुटेज मशीन बाहेर काढण्याच्या अगोदर सीसीटीव्ही फुटेज काढण्यात आल्या आल्याची माहिती काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मिळाल्यामुळे ही घटना घडवण्यात आलेली अशी प्राथमिक आपल्याला माहिती मिळत आहे.
ठीक आहे, धन्यवाद हितेश दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.